अरे होय, नाचताना ना.
तुमच्याशी संबंध जुळल्यावर जरा शिकायला जरा चांगला भेटला. काय काय?
फक्त ठराविक जणांजवळ संबंध ठेव. फक्त ठराविक जणांजवळ संबंध ठेव, नाही तर सिगरेट बिगरेट तुला पण सवय लागेल.
हे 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 जिंकलं आपल्यावर त्यांची
हॅलो, दरम्यान चालू असलेला सामना आपण पाहतोय.
युवराजची.
या क्वार्टर फायनल मधील शेवटचा सामना आपण पाहतोय, मोरे 11 ब विरुद्ध पाखरवाडी ई संघ यांच्यामध्ये.
अरे युवराजनी मोर्याची आहे. त्याच्यानंतर
हा देखील सामना दोन षटकांचा, दोन षटका म्हणजे प्रति षटकामध्ये 4 चेंडू फेकले जातील, असे 8 संघ चेंडू फेकले जातील.
नाही नाही, तळे कोण नाही रे, कोण
वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघातर्फे पहिलं षटक घेऊन मयूर साळवी सामना करेल तो आबा. सुरेख चेंडू तटीय सर्कलच्या आतमध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. नोमॅन्स लँड मध्ये सुरेख चेंडू झालाय, क्षेत्ररक्षण झालंय राजाच्याकडून, मात्र एक धाव रोखू शकत नाही. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या एकेरीनं पुढे सरकते. संघाची धावसंख्या होते 4, बिनबाद 4 अशी धावसंख्या. पहिल्या षटकाच्या प्रगती होत असताना पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असेल. पाहूया पप्प्या कशा प्रकारे सामना करतो. मागच्या मॅचचा हिरो ठरलेला पप्प्या शेवटच्या चेंडूचा कशा प्रकारे सामना करतो. नक्कीच मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, मात्र तो निष्फळ ठरतोय. चेंडू जातोय निर्धाव. पंच नक्कीच षटक संपल्याचे खूण करतायत. पहिल्या षटकाचा समाप्ती होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 4, बिनबाद 4. आता शेवटचे 4 चेंडू शिल्लक, शेवटचं हनुमाचं षटक आणि हनुमाच्या षटकातील 4 चेंडू शिल्लक. पाहूया आता मागील झालेला सामना 8 चेंडू 10 धावांची आवश्यकता असताना शेवटच्या चेंडूवरती चौकार मारून सामना विजय घोषित केला तो अमीर यानं.
नाही इकडे, हा हा इकडे आहे.
त्याचप्रमाणे हा देखील सामना कशा प्रकारे रंगतो पाहूया. शेवटचं षटक, बॉलरचं नाव सांगायचं कृपया. मोठा प्रहार केला, चेंडू येत आहे पाहूया. नो मॅन्स लँड मध्ये पडणारा चेंडू, एक धाव तर घेतले, दुसऱ्या प्रयत्न असेल का पप्प्या मात्र थांबवतोय आबायाला. कृपया बॉलरचं नाव सांगायचंय. सुजल. वैयक्तिक पहिल्या संघातर्फे अंतिम आणि शेवटचं षटक घेऊन आला सुजल.
मयूरनी देवानंदची टोपी कुठून आणलं नाही?
धावसंख्या होते ती 5, बिनबाद 5 अशी धावसंख्या. सुजल तू पप्प्या 10-12 पॉईंट करताना पंचांच्या उजव्या हाताने मारा करतो तो पप्प्यासाठी. मोठा प्रहार केला, चेंडू होत आहे पाहूया. चेंडू खाली क्षेत्ररक्षक घेतोय आणि एक सोपा झेल नक्कीच घेतला जातोय. नक्कीच पप्प्याला बॅक टू पॅव्हलियन केलं जात आहे. एक चांगला फलंदाज मागो मोरे 11 संघाचा.
MPL ची हे घेऊया.
बॅटिंग बॅटरचं नाव सांगायचंय.
हा
कोण काय बोलत नाही ते काय
लोळ्या
नाही, सगळे सांगताय,
काय
बॅट्समन, न्यू बॅटर नेम लोळ्या.
कोण बोलतोय?
पाहूया
सगळेजण सांगतात तिकडनं मी ते MPL हे करूया, ठरवूया ठरवूया.
दोन चेंडू अजून दोन चेंडू शिल्लक आहेत, तर नक्कीच लोळ्या न्यू बॅटर पाहतोय सलामीला लोळ्या.
कोण बोलतोय? कोण बोलतोय?
दोन चेंडू कसा काय लोळतो तो पाहूया आपण.
तिकडनं बरेच जण बोलतात पाकारवाडी वाकारवाडी
सामना करेल तो सुजलाच्या चेंडूचा.
पाकारवाडीचे कोण बोलणारच नाहीत.
तेच सांगताय.
काय ते नियोजन करायला कोण पाहिजे रे, नियोजन करायला कोण पाहिजे.
हम्म हम्म.
एका आपले फक्त फुसके मारतात आणि बाजूला होतात.
<laughs> लक्षात नाही देत.
आता हेनं पण अंग काढलं, आता हेनं अंग काढलं का पगारवाडीला करणारा पोरग कोण पण नाही ना ते गावाला असलं.
हम्म. हा काय करतोय?
ते परवाचा विषय एक रूप.
हम्म, हम्म, हम्म. ऐकलं बघ, त्याला चांगले बॉल सोडतो.
तर मला पंच या चेंडूत धावा सांगायच्या आहेत. कोणतीही धाव नाही, निर्धाव चेंडू. धावसंख्या होते 6 आणि जिंकण्यासाठी 7 धावांची आवश्यकता. 8 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता असेल. 2 षटकांचा खेळ संपतोय. 8 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता. मापक कसा आव्हान. चला पंच कृपया माणूस आली, कृपया सामन्याला लवकर लवकर सुरुवात करायची.
Incoming voice call from Santosh Shigwan Malin.
Pawar सामना जिंकून जाऊया मॅच विनर.
माझा एक दुसरा मोबाईल. तो निळा होय, डिस्प्ले फुटलेला. तो त्याचा
भावेश पवार ऑलराऊंडर
क्षेत्राच्या बाहेर सांगतोय. मोबाईल आणायचा कशाला? कामाचा फोन आहे तो, कशाला आणायचे म्हणजे?
भावेश मारतो या 50.
माझा मोबाईल बघा ते प्लेअर.
ले जा बाबा, जा. अरे उभा रे फिल्डिंगला.
मगाशी केला होता.
पुढे कर, जा उभा राहा, जा फिल्डिंगला जा, या जा तू फिल्डिंगला.
कुठे गेले आपली?
एक कमी आहे, जा जा
आज 11 झाली.
हॅलो, जिंकण्यासाठी 7 धावांची गरज.
तुझा मोबाईल कुठला नंबर आहे?
हॅलो,
यापुढे सामना मोरे 11 विरुद्ध छावा 11. दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीसाठी यायचं आहे. मोरे 11 विरुद्ध छावा 11 संघाचे कर्णधार नाणेफेकीसाठी यायचं आहे.
जरा फिल्डिंगला जा तू जा.
आपलं बॉल दिसत नाही काय?
अरे नाही तरी जा, उभा राहा, जा.
फोन लागतंय, उचलत नाही.
अरे जा ना, ते खेळायला मिळतोय तर खेळ जा.
मंग्याकडे आहे काय बघ, मंग्याकडे आहे काय बघ, मंग्याकडे असेल बघ.
जा. मंग्याचा आहे, मंग्याच्याकडे वाटते बघ फोन. तुझ्याकडे फोन आहे का बघ? एकच आहे.
जा संतोष जा.
चला सामना लवकरात लवकर सुरू करा.
ए तू जा संतोष उभा राहा.
पुढील होणाऱ्या सामन्याचा नाणेफेक लवकरात लवकर करून घ्यायचा आहे. दोन्ही संघाचे कर्णधार लवकरात लवकर पॅव्हेलियनमधून नाणेफेक करायचा आहे.
हा रवी भाऊ आले बघ,
पुढच्या चेंडू मध्ये जाऊया, पाहूया काय होतं ते.
रवी भाऊ आले आले.
चांगलासा फटका होता, ग्राउंडच्या दिशेने मारलाय, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण, तेवढं चांगला थ्रो, चांगला संवाद आणि म्हणूनच नाही कोणता वाद.
हा मॅच चालू आहे, तेवढं पाठवलाय. मॅच आहे चालू.
अभि कॅश टाकल बघ इथं.
कोणाच्या
धावसंख्या झाले 1.
कोणाच्या गाडीन?
ए वेदन,
पुढचा चेंडू मैदानात स्टंपच्या दिशेने तेवढाच हवेत बॅट फिरवतोय, ताकदीने फिरवतोय, हवा अगदी बाउंड्री पर्यंत येते. पाहूया.
काय
आणि क्रिकेटपटू, क्रिकेट संघ आणि कर्णधारांच्या मार्गदर्शनाखाली चाललेली स्पर्धा, अनेकांचा आविष्कार हा आणि हा मला वाटते जाऊ शकतो षटकार. नाही षटकार नाही, कॅच घेण्याचा प्रयत्न होता पण तो सुद्धा अयशस्वी ठरलाय. काहीसा खराब असं नंबर आणि मार्गदर्शन आणि पुन्हा आउट.
कॅच आहे.
पंच आउट आहे. ओके, आणि धावसंख्या जरा घोषित करायची आहे 3 2. ओके, धन्यवाद.
आम्ही पण आणि प्रणय पण आहे.
कृपया थांबा, पंच धावसंख्या घोषित करत आहेत.
नाही.
2 ला धावसंख्या पंच.
मॅच आहे.
ओके, धन्यवाद.
नानू
काय?
झालं कोण?
धावसंख्या होते इथून 3.
ए नको, ए नको, ए.
कृपया कुठल्याही खेळाडूंनी किंवा कर्णधार कृपया आपल्या सर्वांसाठी विनंती असेल, आपल्याला या सामन्याचा समारोप करायचा. आपण आता समारोपाच्या दिशेने चाललो. कुठल्याही खेळाडूने कृपया पंचांवर वाद घालू नये, विनंती असेल. शेवटचा चेंडू घेऊन आलाय तो कृपया आणि त्याला सामना करून मोठा प्रहार केलाय. नक्कीच चेंडू भिरकावला आहे 6 धावांसाठी आणि सामना जवळजवळ विजयी झाला तो म्हणजे.